नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रेमदास राठोड. आजच्या आपल्या बुद्धिवाणी हास्य या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सध्याच्या परिस्थितीवर विचार या ठिकाणी व्यक्त करणार आहोत. सध्या हे 21सावं शतक आहे आणि 21व्या शतकामध्ये मोबाईलचा जास्तीत जास्त दुष्परिणाम होताना आपल्याला दिसून येतो. आज आपण बघितलं तर मोबाईलच्या आहारी लहान मुलं खूप प्रमाणात गुंतलेले आहेत. मुले सारखी मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसलेले असतात. आपण काही जरी सांगण्याचा प्रयत्न केला तरी मुलं हे ऐकत नाही. कारण भौतिक संसाधने निर्माण झाली ही माणसांच्या सोयीसाठी आहे, पण त्याचा किती आपण वापर करावा हे आपल्यावर डिपेंड असतं. म्हणून लहान मुलांच्या हातामध्ये सतत आज आपल्याला मोबाईल दिसतो आहे. या मोबाईलवर मात कशी करायची किंवा या मुलांकडून मोबाईल आपण कशा पद्धतीने प्रमाण त्याचं कमी करायचं आहे याच्याबद्दल आज थोडक्यात आपण चर्चा करणार आहोत. मला असं वाटतं की प्रत्येक व्यक्तींच्या घरामध्ये लहान मुलं आहेत आणि या लहान मुलं या मोबाईल किती प्रमाणात ते हाताळतं हे सर्वांना माहिती आहे. पण यातून सावरायचं कसं? कारण जर आपण मुलांकडे दुर्लक्ष केलं, कायमस्वरूपी त्यांच्या हातात जर मोबाईल आपण दिला तर त्यांचा हृदयसंवाद जो आहे तो हृदयसंवाद या ठिकाणी राहणारच नाही. एक इलेक्ट्रॉनिक वस्तूबद्दल ते बोलू शकत नाही. आपल्या मनातील विचार असेल, भावना असेल, तो व्यक्त करू शकत नाही. त्याच्यामुळे काय होईल की बाबा त्याच्या विचाराला चालना मिळू शकणार नाही. मोबाईल हा जो आहे तो चांगलासुद्धा आणि वाईटसुद्धा आहे. पण वाईट आणि का आणि चांगलं का हे मुलांच्या समोर आपल्याला मांडणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण थोडंसं या ठिकाणी 4-5 टिप्स या ठिकाणी सांगणार आहोत. त्या 4-5 टिप्स जर आपण लक्षात गेल्या आणि मुलांना जर त्यापासून ते जर सांगितले तर थोडंसं का परिणाम त्या ठिकाणी कमी होऊ शकतो. म्हणून चला मित्रांनो, आज आपण मुले सारखी मोबाईलमध्ये डोकं घालत असतात तर ती मोबाईल त्यांच्यापासून दूर करण्यासाठी काय उपाययोजना आपल्याला कराव्या लागतील त्याच्याबद्दल आपण सांगणार. तर पहिली टिप्स अशी आहे की सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मुलांसमोर आपल्या घरातील जे पालक असतील, आपल्या घरातील जे वडीलधारी माणसं असतील, या वडीलधाऱ्या माणसांनी शक्यतो आपल्या मुलांसमोर आपण मोबाईलचा वापर टाळावा. जेणेकरून काय होतं की मुलांना असं वाटतं की पप्पा हा मोबाईल बघत असतात, त्यामुळे आपणही त्या मोबाईलचा आस्वाद घेतला गेला पाहिजे, ही ओढ त्यांच्या मनामध्ये निर्माण होत असते. म्हणून घरातील मोठ्या माणसांनी मोबाईल त्यांच्यासमोर तरी बघायचं नाही. असं जर केलं तर थोडासा परिणाम हा कमी होऊ शकतो. त्यानंतर जर मुलं ऐकत नसेल, दुसरी टिप्स अशी सांगता येईल की जर मुलं ऐकत नसेल तर त्या ठिकाणी त्यांना थोडासा वेळ द्या. आज तो दिवसातून कमीत कमी 4-5 तास त्या ठिकाणी मोबाईल बघत असेल तर दिवसातून एक वेळ त्याला ठरवून द्या की अर्धा किंवा 15 मिनटं, अर्धा तास किंवा 15 मिनटं या ठिकाणी तुम्हाला मोबाईल बघता येईल, त्यानंतर मोबाईल तुम्हाला बंद करावा लागेल, असं ठरवून त्यांना वेळ द्या, जेणेकरून त्यांना कळेल की बाबा आपल्या वडिलांनी आपल्याला सांगितलं की अर्धा तासच मोबाईल या ठिकाणी मिळणार, मग अर्ध्या तासामध्ये आपल्याला बघायचं काय, महत्त्व असेल ते त्या ठिकाणी बघू शकतो आणि त्या ठिकाणी अर्धा तास संपला की त्याच्याकडून तो मोबाईल घेण्याचा आपण प्रयत्न करायचा, जेणेकरून काय होईल, त्याला एक सवय त्या ठिकाणी निर्माण होईल. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. मला माहिती आहे की मुलं ऐकणार नाही आहे, पण आपण जर त्या ठिकाणी प्रयत्न केला तर प्रयत्नाला यश त्या ठिकाणी मिळू शकतं, अशी अपेक्षा करून आपण त्या ठिकाणी ही कृती करायची आहे. त्याचबरोबर दुपारचे किंवा रात्रीचे जेवण, चहा, नाश्ता ठराविक वेळी, तसेच बेडरूममध्ये, वॉशरूम ह्या ठिकाणी मोबाईल घेऊन जाण्यास त्यांना बंदी करा. कारण ह्या ठिकाणी जर तो मोबाईल वापरत असेल, कारण आपण ज्यावेळेस आहार घेतो आहे, ज्यावेळेस आपण अन्न ग्रहण करतो, त्या अन्न ग्रहण करत असताना आपण त्या ठिकाणी मोबाईल जर बघत असेल तर मोबाईलातल्याच गुण आपल्या अन्नाबरोबर आपल्या जेवणातसुद्धा जातात आणि त्याच्यामुळे ही दुष्परिणाम निर्माण होत असते मुलांमध्ये. म्हणून शक्यतो जेवण करत असताना, चहा पिताना, किचनमध्ये या ठिकाणी मुलांना मोबाईल त्या ठिकाणी देण्याचा टाळला पाहिजे. त्याचबरोबर मुलांना चौथी टिप्स अशी सांगता येईल की जेणेकरून मुलांची आवड कशात आहे हे लक्षात घेऊन मुलांना त्या प्रकारची पुस्तकं, त्या प्रकारची सवय त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न करा. वेगवेगळा खेळ असेल, वेगवेगळे पुस्तक असतील, वेगवेगळे मनोरंजनात्मक कार्यक्रम त्या ठिकाणी असतील, अशा कार्यक्रमाची योजना त्या ठिकाणी तयार करून त्यांच्यासोबत आपण ती कृती केली गेली पाहिजे. सतत आपण जर पुस्तक वाचत असेल तर त्यांनाही असं वाटतं की आपले वडील या ठिकाणी पुस्तक वाचते तर आपणही त्या ठिकाणी पुस्तकाचं वाचन करावा, हे मुलांना लक्षात असतं.
काही वेळेस खेळण्यासाठी तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. त्यावेळेस तुमचा तो अर्धा एक तास, एक अर्धा तास, एक तास जो मोबाईल तो विद्यार्थी बघू शकतो, मुलगा बघू शकतो, तो थोडंसं कमी त्या ठिकाणी होईल. म्हणजे पालकांनी मुलांसाठी वेळ दिला गेला पाहिजे, तर ह्या गोष्टी शक्य आहे. कधी कधी थोडं बाहेर फिरण्यासाठी घेऊन जा. नाही तुम्ही जास्त वेळ घेऊ शकत, पण अर्धा एक तास तरी मुलांसोबत घालवलं गेलं पाहिजे. म्हणजे आपल्या कुटुंबाचीच ही एक जबाबदारी आहे की आपल्या मुलांना आपण कशा प्रकारचे संस्कार द्यायचे, आपल्या घरामध्ये आपण कशा पद्धतीने वागायचं आणि आपण ज्या पद्धतीने वागत असाल ना, तर त्या पद्धतीनेच मुलं ते अनुकरण करून तशा प्रकारे वागतात. म्हणून सर्वप्रथम आपण फक्त मुलांना दोष देत राहतो की बाबा मोबाईल बघू नको, मोबाईल बघू नको, मोबाईल बघू नको, पण मोबाईलचे दुष्परिणाम त्याच्या डोळ्यासमोर निर्माण करा. आपणही त्या गोष्टी करण्याचा टाळा. म्हणजे काय होईल, त्याच्याही लक्षात होईल की नाही, या गोष्टीपासून आपण जर लांब राहिलो तर आपली विचारधारा या ठिकाणी बदलू शकते. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.